Rahaupdatenews.
विकासाची एक्सप्रेस सुसाट धावणार. आमदार मंगेश दादा चव्हाण यांची संक्रांतीची गोड भेट. चाळीसगावकरांना नवीन वर्षात नवीन दोन रेल्वे पूल मिळणार. जुन्या पुलाचे चार पदरी मेजर रेल्वे ब्रिजमध्ये रूपांतर व एक अंडरग्राऊंड ब्रिज ठरणार नव्या चाळीसगावच्या उभारणीतील मैलाचा दगड. आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी संक्रांतीच्या दिवशी रेल्वे व नगरपालिका अधिकारी यांच्यासोबत केली जागेची पाहणी. शहरातून जाणाऱ्या जळगाव मनमाड रेल्वे लाईनवर बावन्न वर्ष जुना रेल्वे ओव्हरब्रिज आरओबी आहे. एकोणीसशे बहात्तर मध्ये बांधण्यात आलेला हा बावन्न वर्ष जुना पंचवीस पॉईंट पन्नास मीटर स्पॅनचा steel girder R O B Dhule road आणि मालेगाव रोडला मुख्य चाळीसगाव शहराशी जोडणारा एकमेव पूल आहे. हा दोन पदरी रेल्वे ब्रिज चाळीसगावच्या सध्याच्या रहदारीसाठी पुरेसा ठरत नाही. गेल्या बावन्न वर्षात ही बाब लक्षात घेत व शहर विकासाचे पुढील पन्नास वर्षाचे विजन लक्षात घेता काही महिन्यांपूर्वीच आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी महाराणा प्रताप सिंह चौक लोकार्पण प्रसंगी नवीन रेल्वे ब्रिज उभारण्यासंदर्भात सुतोवाच केले होते. त्यांनी आपला दिलेला शब्द खरा ठरवत चाळीसगाव शहरातील सद्यस्थितीत असलेल्या जुन्या रेल्वे ब्रिजच्या जागी नवा चारपदरी रेल्वे ओव्हरब्रिज मंजूर केलाय. विशेष म्हणजे या नवीन पुलाचे काम पूर्ण होईपर्यंत वाहतुकीसाठी रेल्वे ओव्हरब्रिजच्या बाजूलाच रेल्वे भुयारी अंडरब्रिज तयार केला जाणार आहे. याबाबत सर्व प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून संक्रांतीच्या दिवशी आमदार मंगेश चव्हाण यांनी रेल्वे विभागाचे अधिकारी व नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यासह जुन्या रेल्वे उड्डाण पूल व परिसराची पाहणी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.